जालन्यात मृत्यूनंतरही मरण यातना. अंत्यविधीसाठी मृतदेह नेण्यासाठी नागरिकांना गुडघाभर चिखलातून करावी लागते कसरत. Jalna जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील मौजे पाथरवाला येथील हा प्रकार. स्मशानभूमीकडे जाण्यास रस्ता नसल्याने मृत्यूनंतरही शवाचे होत आहे हाल. खांदेकरांना देखील चिखलातून जाताना घ्यावा लागत होता सोबतच्या नागरिकांचा आधार. जालन्यात अंत्यविधीसाठी मृतदेह नेण्यासाठी गुडघाभर चिखलातून नागरिकांना कसरत करावी लागत आहे. Jalna जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील मौजे पाथरवाला येथील हा प्रकार समोर आलाय. स्मशानभूमीकडे जाण्यास रस्ता नसल्याने मृत्यूनंतरही शवाचे हाल होत आहे. खांदेकरांना देखील चिखलातून जाताना सोबतच्या नागरिकांचा आधार घ्यावा लागत आहे. दरम्यान या मन हेलावून सोडणाऱ्या घटनेचा व्हिडिओने सर्वांच्याच काळजाचा ठोका चुकला आहे. स्वतंत्र भारतानंतरही रस्ता नसल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे हा मतदारसंघ घनसावंगी विधानसभा मतदारसंघात येतो. या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे राजेश टोपे यांनी मागील 25 वर्षापासून करत आहे. राजेश टोपे हे माजी आरोग्य मंत्रीही होते. त्यांच्याच मतदारसंघातील पाथरवाला गावात स्मशानभूमीकडे जाण्यास रस्ता नसल्याने मृतदेहाचीही फरफडत होत आहे.
चालता आलं नसतं, आता आम्ही ट्रॅक्टर फिरेल त्याच्यामुळे तरी बरं झालं.
हो ना, नाही निवड झालं खाली. कसं म्हणा पाय फसत नाहीत मग.
इथून येऊच नका, मधले येऊन जा, काटे ती.
हो, तू काटे असे बरं का, बोलून काटे.
हो, येऊच नका इकडून.
बरं का, पण काटे असे ना, अडकून अडकून काटे.
काटे इकडून येऊच नका, मधून एक काटे ती. तुम्ही बाबा
पण काटे अडकून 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 आहे, पाय का बारा अडकून आहे. हा. नाही नाही, खाली तिकडे तिकडे.
ओ दम्मनी काय रे?